आई माऊलीचा उदो उदो स्वागत आहे गाईज आपल्या न्यू ब्लॉगला. आणि आज काय माहीत आहे का, चैत्र सप्तमी म्हणजेच लोणावळा एकविराईची जत्रा. आणि अचानक ठरला जायचा आज संध्याकाळीच, तर चाललो आता लोणावळ्यालाच जायला निघलो. मित्र येत आहेत, कोण कोण आहेत जोडीला आपले ते आता दाखवीनच तुम्हाला. सध्या तर निघालेलो आहे. चला गाईज, गाडीत तर बसलो आणि जिज्ञेशनी गाडी घेतली. अजून तिघाच आहे गाडीत, अजून दोन जण येतील, अजून दोन त्यावेळी बसल्यावर दाखवू आपण. चला बघत राहा लॉग.
पैसे चालू ना तुला?
पैसे चालू. चला गाईज, निघालेलो आहे, हे पण आलेले आहेत. जाऊ डायरेक्ट आता लोणावळा. चला, एक एक माणूस जॉईंट होत आहे. गाडी गाडी भरली डायरेक्ट. चला आता आता फायनली निघू आपण जायला. चला चला, एकविरा माते की आई माऊलीचा. तर गाईज, काल आलेलो आम्ही, रात्री लेट आलो आणि स्टे केला आम्ही इथेच लोणावळ्यालाच. आणि आज दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आता दर्शनाला चाललो. बघा रूमवरच आहे सध्या. आणि हे पण आपल्या सोबत आहेत गुंदवलीचे, ते पण दुसऱ्या गाडीने ते आधीच आलेले होते, तर ते पण आपल्या बरोबरच येतात. आता जाऊ आता डोंगरावर मस्त, आपण त्यांच्यावर ते आपल्यावर, एकच झाला रे. चला सध्या तयारी चालू आहे पोरांची. कर जे कर, चला जाऊ. निघतो, चला निघाल्यावर जावाला. तर कोपरो आहे ते तुषारच आहे, तो बोलते तू याच्यात लॉक कर, बघू कसं होईल. चला चला, आली सगळी आम्ही गाडी गाडीत आलो. चला जाऊ.
पाणी घेऊन बसलेला आहे.
मी पुढे आलतो पाणी घ्यायला. चला जाऊ. आई माऊलीचा
एकविरायचा.
उदो उदो. पाय पाच पायरीवर आरती चालू आहे गाईज. आणि वरतीच आल्या आल्या भेटलेले आहेत तेज पाटील लॉग आपल्याला.
नवीन एक ब्लॉगर भेटला आपला, नवीन नाही म्हणजे आपलाच आहे. नमस्कार गाईज, तर आमच्या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. तर तुम्ही आताच आले का कालच आले?
चला कधी आता आम्ही काल आलो पण वरती आता आलोय.
हा का, काल आले असते तरी दर्शन नसता भेटला, आज भेटणार नक्कीच.
तुम्ही म्हणून तर लेट आलो आम्ही.
पण थोड्या लवकर आला असता ना तर लवकरच भेटला असता. आम्ही थोडा लवकर ना डायरेक्ट आतमध्ये गेलो.
आता संध्याकाळ झाली, जरा वाढली गर्दी.
आता अर्थ
सर चालले ना तुम्ही? हा,
चला बाय बाय.
इकडं आल्यावर वेगळा सुख भेटत.
भरलो असतं. बायावी सगळी पुढे गेली रे माझे, मी एकटाच मागे. गाभाऱ्यात आलो गाईस बघा, सगळे हवी इथेच आहेत.
आता दर्शन करतो मागच्या दरवाजातून आलो आता आज.
चला मस्त एक नंबर दर्शन झाला. चला चाललो बाहेर. मस्त लाइटिंग बी लावली आहे. जत्रा झाली काल, तरी पण आज गर्दीत कमी नाही. चला थ्री सिक्स्टी मध्ये व्हिडिओ काढू आपण.
सिद्धू
बांगले होती ना, मारामारी होती, मारामारी होती.
मग फिरव आता. अरे फिरव, चाल. लोकांना वाटलं पाहिजे हा व्हिडिओ केली, मग जाऊ.
ऍक्शन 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 तरी कर. चल लास्टला बॅटरी.
फक्त ऍक्टिंग कर.
सगळे लॉगर भरलेत आमच्या ग्रुपमध्ये.
मध्ये फोटो काढायचे ना आता. मग तुला कसं वाटतं बॅटरी उतरल्याबद्दल?
झे ना तुझे व्हिडिओ निघेल का आज?
जरा
गेला ना भावा, थांब रे जरा.
लॉग चालू केल्या भाषाबद्दल त्यांनी का.
एकविरा माते की आई माऊलीचा.
निघालो खालती जावाला काही. चला जाऊ आपण खाली. आता पुढे काय करू आता ते बघा. ब्लॉग चालू आहे ना, शूटिंग चालू आहे ना, नीट रे. चला इथे चिक्क्या घेत लावल्या सगळे, जेली चॉकलेट कोकम बिकम हे बघ सगळा घेत लावले.
किती झाले बघा?
माझी टोटल करा. याला तुम्ही कन्फ्युज केले.
एक रुपयाला भेटायची ना केवणीला.
याचा तर काही निघालाच. चला ready to go home.
Bye bye guys. Bye bye करते काही.
Lonavala Pune आलो आणि ते फूड कोर्टला वल्लो नाही तर आज होणारच नाही कधी. यात याचा मला ड्रेसिंग सेन्सच समजत नाही.
अरे एकविरेला गेलेलो फक्त आता शूज काढलेत आपण, कारण अं, गाडीमध्ये होतो.
ओके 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 नाईस. चला काय जरा पेट पूजा करूया जमला तर.
सगळी बघतात, लॉग चालू आहे तिथं. यावी काय ऑर्डर करतात तर बर्गर किंग मध्ये आल्यात. फिरताना कशी सगळी. काय ऑर्डर करता तुम्ही? ऑर्डर दिली का?
आम्ही बर्गर घेतल्यात भावा, नव्याण्णव रुपयाला बर्गर भेटले दोन, मग घेतले तीन.
Okay okay.
एक एक फ्री मिलते ना मग. हम वो बैनर देख के आए उधर से.
चला, खाना पिना झालेला आहे. स्टारबक्सला जाऊ आता. पोरा सेट आहे ना आमची. चाही
पोटान दुखते बाई.
स्टारबक्स मध्ये का मग ऑर्डर करा, कॉफी स्पॉन्सर कर ना.
कॉफी प्यायला आलं बाई. गेले आला पण गेलती तुला. आता तू कर.
ओके, मी चाललो पाणी पिऊन.
आणि प्यायला कप देऊ का?
चला, ऑर्डर करत लावलेले आहे स्टारबक्स मध्ये. तुझा होला का नाही ना? यांचाच होते. पाण्या घे रे लवकर. ऑफर बघतो. ओ भाई साब,
बरं.
सगळी वेगवेगळी बसलेत. मी बघ काय घेतले.